नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक खास घरी बनवलेला नैसर्गिक हेअर मास्क, जो केसांची वाढ, केस गळती आणि डॅन्ड्रफ यावर खूपच परिणामकारक आहे. ही माझी स्वतःची रेसिपी आहे आणि अगदी सोपी सुद्धा. तर तुम्ही बघू शकता मी कोणता हेअर मास्क बनवला आहे. हो, मी केसांना मेहंदी लावली आहे, पण त्याच्यामध्ये मी काय काय घातलं आहे हे तुम्हाला नक्की सांगेन. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूयात मी याच्यामध्ये काय काय घातलं आहे. तर मी याच्यामध्ये जवस, kalaunji, METHI, curry patta आणि जास्वंदीची पाने घेतली आहेत. आणि त्याच्यामध्ये अजून मी किसलेला आवळा घेतला आहे आणि किसलेलं बीट घेतलं आहे आणि एक पाऊच कॉफीचा घेतला आहे आणि कडुलिंबाचा जो आपला कडुलिंब असतो त्याच्या पानांची मी पावडर घेतली आहे. हे सगळे घटक मी 2 ग्लास पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये पाण्यामध्ये मिक्स करून ते चांगलं 10 मिनिटं बॉईल करून घेतलं आहे. तर ह्या सगळ्यांचे फायदे असे आहेत की मेहंदीमुळे आपल्या केसांना नैसर्गिक रंग येतो, थंडावा मिळतो आणि डॅन्ड्रफ कमी होतो. जवस जे आहे त्याच्यामुळे आपले केस मजबूत होतात आणि केस गळती कमी होते. मेथी केसांच्या मुळांना पोषण देते आणि केस गळणे थांबवते. कलोंजीमुळे केसांची वाढ उत्तम होते आणि केसांची जी आपली घनता असते ती खूप वाढते. कढीपत्त्यामुळे केस काळे होतात आणि केस पातळ होत नाहीत, म्हणजे कढीपत्ता ते रोखतो. आणि आवळा हे व्हिटॅमिन सी ने भरपूर असतो, त्यामुळे केसांना एक नैसर्गिक चमक येते आणि केस आपले वयाच्या आधी पांढरे होण्यास ते कमी करतो. बीट जे आहे ते बीटमुळे आपल्या केसांना एक नैसर्गिक गुलाबी झळाळी येते, एक नैसर्गिक आपला बर्गंडी कलर कसा असतो तसे आपले केस दिसतात. जास्वंदीमुळे केसांची वाढ होते आणि केसांना असे फाटे फुटत नाहीत. कडुनिंबाची पावडर घातल्यामुळे आपल्याला आपलं जे स्काल्प आहे ते स्वच्छ राहते आणि फंगल इन्फेक्शन पासून दूर होते. कॉफीमुळे आपल्याला एक नैसर्गिक त्याला ब्राऊन शेड येतो आपल्या केसांना. हा हेअर मास्क तुम्ही आठवड्यातनं एकदा नक्की वापरून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. एका बाउलमध्ये मी मेहंदी घेतली आहे, तुम्ही शक्यतो नैसर्गिक मेहंदी घ्या. हा मास्क जो आहे पूर्णपणे रसा, त्याच्यामध्ये कोणतेही केमिकल मी वापरलेलं नाहीये. तर ते बॉईल झालेलं पाणी तुम्ही थोडा 10-15 मिनिटं ठेवून ते थंड होऊ द्या आणि ते एका स्वच्छ कापडाच्या सहाय्याने ते गाळून घ्या किंवा चाळणीनेही तुम्ही गाळून घेऊ शकता. आणि हे पाणी जसं तुम्हाला लागेल तसं मेहंदीमध्ये टाकून ते मिक्स करून ओव्हरनाईट ते ठेवून द्या. ओव्हरनाईट ठेवल्याने त्या काय होईल, जे आपण पाणी बनवलं आहे त्या सगळ्या पदार्थांनी ते चांगलं त्याच्यामध्ये मेहंदीमध्ये मिक्स होऊन ते एक वेगळंच त्याच्यामध्ये पोषण निर्माण होईल. आणि सकाळी सकाळी त्याच्यामध्ये एक अंड फोडून घातलं आहे मी आणि ते केसांना चांगलं लावलं आहे. जर तुम्हाला अंड नाही टाकायचं आहे तर तुम्ही ते स्किपही करू शकता. असं जरुरी नाही आहे की त्याच्यामध्ये अंड टाकायचंच आहे. ते तुमच्या केसांच्या मुळापासून खाली टोकापर्यंत तुम्ही चांगल्या प्रकारे मेहंदी लावून घ्या आणि 2 ते 3 तास ठेवा आणि त्याच्यानंतर शॅम्पू न वापरता तुम्ही हा हेअर मास्क मेहंदीचा धुवून टाका आणि ओव्हरनाईट ऑइल अप्लाय करून दुसऱ्या दिवशी ते स्वच्छ धुवा. तुम्ही बघू शकता केस धुवून आल्यावर माझ्या केसांना एक लालसर असा रंग आला आहे आणि केस खूप शायनिंग दिसत आहे. तर तुला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की.